नमस्कार सर्वांना, Avni Recipesमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तिखट पुऱ्या. तर सर्वात पहिलं मिरची, लसूण, जिरे टाकून याला बारीक कुटून घेऊया. तर हे बारीक झालेलं आहे. यानंतर आपण दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घेऊन त्यामध्ये धने पावडर, चवीनुसार मीठ टाका आणि कुटलेला ठेचा, तीळ, कोमट तेल दोन ते तीन चम्मच, थोडीशी कोथिंबीर टाकून याला मिक्स करा. थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्या. हळद टाकायची राहिली होती ती टाकून घेते. याला व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत तिंबून घ्या. त्यानंतर एका कढाईमध्ये तेल तापत ठेवा. याची आपण एक चपाती बनवून घेऊया. यावर थोडे तीळ टाका व ग्लासाच्या साहाय्याने गोल आकाराच्या पुऱ्या काढून घ्या. आता या पुऱ्यांना तळून घ्या. तर या प्रकारे एक एक पुरी ही लाटून घेऊन तळू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल तसे तुम्ही करू शकता. तर आपल्या तिखट आणि कुरकुरीत पुऱ्या रेडी आहेत. तुम्ही ह्या सॉस सोबत किंवा दही सोबत खाऊ शकता. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.